नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्वांचा आवडता असलेला जो आंबा आहे त्या आंब्याबद्दल आयुर्वेद काय म्हणतो आणि आपल्याला कोणता आंबा खाल्ला तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले फायदे होतील, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बंधू आणि भगिनींनो, आयुर्वेदातला प्रसिद्ध ग्रंथ भावप्रकाश निघंटू या ग्रंथामध्ये एक श्लोक येतो की पक्वम तू मधुरम वृक्षम स्निग्ध बल सुखप्रदम. हे आंब्याचे गुणवर्णन करत असताना सांगतात की पक्व म्हणजे पिकलेला आणि मधुर असलेला जो असा जो आंबा आहे तो वृक्षम आणि बल सुखप्रदम आहे. वृक्ष याचा अर्थ काय होतो तर जे यौवन रोग आहेत, पुरुषांचे आजार आहेत की पुरुषांमध्ये शक्तीचा अभाव आहे, त्यांना संभोग करण्याची इच्छा होत नाही, इच्छा जर झाली तर त्यांचं लवकरच वीर्याचं पतन होते, म्हणजे शीघ्र पतन होते. आणि असं जरी असलं आणि इकून तिकून संभोग जरी केला तरी त्या शीघ्र पतनामुळे त्यांना सुखाचा त्या संभोगामधून लाभ होत नाही, म्हणजे कसल्याही प्रकारचा भोग त्यांना भोगता येत नाही, कारण की बलाचा अभाव असतो. परंतु अशा या आयुर्वेदांनी सांगितलेल्या युक्त गुणांनी आंब्याचं जर का सेवन जर केलं तर वृक्ष म्हणजे सर्व प्रकारचे यौवन रोगातून तो व्यक्ती मुक्त होतो. वृक्ष म्हणजे त्या यौवन रोगावरचं औषध असा हा आंबा आहे. आणि त्याचप्रमाणे तो बलवर्धक आहे, सुखप्रदाम आहे, म्हणजे बल आणि सुख देणारा असा जो आंबा आहे. पुढे ज्या श्लोकामध्ये सांगतात की कसायान रसम वन्नी श्लेष्म शुक्र विवर्धनम, म्हणजेच तो कसा आहे, तो शुक्र विवर्धन करणारा आहे. जर कोणामध्ये वीर्याची कमतरता असेल, शुक्राणूची संख्या कमी असेल, अशा जर व्यक्तीने शास्त्रशुद्ध रीतीने आंब्याचं सेवन जर केलं तर त्याच्यामध्ये शुक्राणू सुद्धा वाढतात आणि त्याचं बळ वाढते आणि तो सुखाचा उपभोग घेत असल्यामुळे सुखप्रदम असा सुद्धा आंबा आहे. हे आंब्याबद्दल पुरुषांच्या आजारात आंब्याचा काय उपयोग यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तसे आंब्याचे अनेक उपयोग आहेत, अनेक आजारांवरती, अनेक छोट्या मोठ्या व्याधीवरती आंबा हा अमृतासारखं काम करत असतो. परंतु या व्हिडिओमध्ये मुख्यत्वे आपण याच विषयावरती बोलणार होतो. आता आपल्याला कोणता आंबा सेवन करायचा आहे आयुर्वेदानुसार, मुख्यतः आंब्याचे दोन प्रकार पाडूयात. एक आंबा जो गावरान म्हणजे देशी आहे, जो आयुर्वेद ज्या काळामध्ये लिहिल्या गेले, ज्यांच्यावरती रिसर्च झालेला आहे तो काळ, एक आधुनिक काळामध्ये संकरित आंबे, असे दोन आंब्याचे जर प्रकार जर पाडले तर आयुर्वेदाला जो मान्य असलेला, आयुर्वेदाच्या काळामध्ये ज्याचे गुण आयुर्वेदाने वर्णन केले असा म्हणजे देशी गावरान आंबा जो आपल्या गाव खेड्यामध्ये उगवतो. दुसरा जो आहे संकरित, संकरित म्हणजे कलम, त्याचं जे बी आहे ते बायोलॉजिकली मॉडिफाय करून त्यातले नैसर्गिक गुण मारून त्याच्यामध्ये प्रयोगशाळेतले शास्त्रज्ञांनी तो जास्त वाढावा, जास्त संख्या वाढावी, त्याची चव बदलली, त्याचे गुणधर्म बदलले, असा जो आंबा तो संकरित. आपल्याला ज्याचे गुण जे सांगितलेले आहेत ते देशी गावरान आंबा, तो कोणताही असू द्या, लहान असू द्या, मोठा असू द्या, तो पिकलेला असावा, मधुर असावा आणि त्याच्यामधून जो गुदा जो असतो म्हणजे जे रस आहे तो जास्त म्हणजे मोठा असला पाहिजे. असा जो आंबा जो चोखून खाता रसाळी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायबर असते, त्या आंब्याचं जर सेवन जर केलं तर आयुर्वेदाने हे सांगितलेले जे सर्व जे गुण आहेत त्या गुणांचा लाभ होतो. त्याचप्रमाणे हा आंबा जर कोणी अशक्त असेल, त्यांच्यामध्ये एकदम पतला असेल तर बळासोबतच त्याचं वजन सुद्धा वाढवतो, त्याच्यामध्ये मांस धातूची वृद्धी करतो आणि जो वात जो दोष आहे त्याला संतुलित करण्याचं काम सुद्धा हा आंबा करतो. जर अधिक माहिती जर आपल्याला लागत असेल तर कमेंटमध्ये विचारा, काही प्रश्न वगैरे असतील मी आपल्या प्रश्नाचं उत्तर अवश्य देईन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य, समाधान लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.